नमस्कार, मी संगीता. चला आज काय भाजीला बनवायचं. आज मस्त असा कोबी कांदा चिरून घेतलेला आहे बघा, अगदी लांबडा लांबडा आणि अगदीच सोपी रेसिपी टिफिनसाठी खास. म्हणतात ना, आपल्या ताटाची शोभा वाढवणारी मस्त अशी चणा डाळ घेतलेली आहे बघा भिजवलेली, लसूण घेतला आहे टेचून, टॅमॅटोसुद्धा घेतला आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आणि अगदीच सोप्या पद्धतीने भाजी आहे मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने केली खूपच चविष्ट अशी लागते ही भाजी. इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. कढई तापली, आपण त्याच्यात आता तेल टाकून घेऊया. तेल हे तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. तेल चांगल्या पद्धतीने तापून द्यायचं, मग त्याच्यात टाकायची मोहरी. मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची. मग टाकायची जिरी. दोन्ही बी छान तडतडायला लागलेले आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला अगदीच कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने बघा तडतडतोय. आणि मग टाकायच्यात आपल्याला मिरच्या. मिरच्या तुम्ही टेचून टाका किंवा चिरून टाका. मी याच्या आधी तुम्हाला अशा टेचून दाखवलेल्या आहेत, खलबत्त्यात कुठून टाकलेल्या आहेत, म्हणजे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे कोबीचे कांदे दाखवलेले आहेत. हा सुद्धा वेगळा आहे ना. अशा पद्धतीने जर केले तर खूपच छान होतो आणि अगदीच झटपट. चवीपुरतं त्याच्यात आपल्याला मीठही टाकून द्यायचं, म्हणजे आपल्या मिरचीला आणि लसणाला अगदीच चांगली चव येते बरं का. आणि आता टाकून द्यायचा एक चिरलेला टॅमॅटो. अगदी कलरफुल अशी आपली ही भाजी दिसणार आहे, खूपच छान. पाहू शकता आपल्या ताटाची शोभा वाढवणारी अशी ही भाजी होणार आहे. अगदी तुम्ही भातासोबत तोंडी लावा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, खूप अप्रतिम होते. थोडीशी हळद टाकलेली आहे बघा, हळदीने रंग अगदी छान येतो. आता टाकून द्यायचा आपल्याला कोबीचा कांदा. अगदी स्वच्छ असा धुवून घेतलेला कांदा आहे आणि त्याशिवाय चाळणीत ठेवला आहे. चाळणीत ठेवल्यावर कसं अजिबात पाण्याचा अंश राहत नाही, पूर्ण पाणी निघून जातं बघा. त्याच्यानंतर टाकून द्यायची आपल्याला हरभऱ्याची डाळ. मग आता पहा त्याचे कलर किती झालेत आणि मस्त अशी कोथिंबीर टाकायची वरून. म्हणतात ना अगदीच कलरफुल हा कोबीचा कांदा एवढा सुंदर होता, अप्रतिम, आणि खायला बी खूप टेस्टेड. पूर्ण कांदा आता आपल्याला हलवून घ्यायचा आहे, पहा मिक्स करायचा आहे. आणि कांदा आपल्याला आता अशी भाजी करायची की जास्त कांदा शिजला नाही पाहिजे बरं का, थोडासा कचाटच राहिला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे. म्हणजे तो कमी शिजलेला कांदा एवढा अप्रतिम लागतो. पहा बरं, हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे आणि दिसायला बी खूपच छान दिसते, खायला बी खूपच चवदार.
अजून थोडंसं झाकण ठेवूया आपण आणि पुन्हा आपण पाहूया. अगदीच कांदा तयार झाला आहे मैत्रिणी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता तेही मला सांगा आणि आजची कोबीची रेसिपी कशी झाली तीही सुद्धा सांगा. मग उद्या भेटूया आपण. आज बाय.